डाल दिए। क्या
आज से 40 साल पहले, आज से 40 साल पहले ही भारत नगर, नेहरू नगर, चारू साउथ नगर, सावित्रीबाई फुले नगर ये बैठा था। मगर आज से 40 साल में आज तक रोड नहीं, हमको नालियाँ नहीं, कुछ नहीं, कोई सुविधा नहीं। कितने भी नगर सेवका कितने भी चुन के आए, आमदार कितने भी चुन के आए, 40 साल से आमदार चुन के आ रहे, खासदार चुन के आ रहे, मगर हमारे चार नगरों का कोई विकास ही नहीं हो रहा। इसलिए हम
यहाँ पे क्या कौन से कौन सी चीज़ों की जरूरत है जी इलाके में?
रोड नहीं, नाली नहीं, कोई सुविधा ही नहीं है।
अच्छा।
जबकि हमारे पास सबके पास खवाले है, नगर पालिका ने दिवाले, घरपट्टी है।
टैक्स भरते आप?
हाँ, टैक्स भरते हम।
अच्छा।
पूरा टैक्स पावते है।
हाँ।
हर चीज़ होने के बावजूद जो शहर के अंदर जो सुविधा है, जो शहर के अंदर जो टैक्स भरते लोग, वो हम भी टैक्स भरते, मगर हमारे को सुविधा नहीं है।
उनका कहना है कि ये जगह जायकवाड़ी की है।
जायकवाड़ी की जगह, मगर जायकवाड़ी ने 100 फीट जगह निकालने के बाद में ये करी ना, जब उसके बाद में तो हमारे को घरकुला दिए, घरकुल दिए तो फिर वो जायकवाड़ी की जगह पे घरकुल कैसे दे सकते? घरकुल आ गए हमारे यहाँ। जब जायकवाड़ी की जगह है तो तुमने घरकुल कैसे दिए महानगर पालिका में?
कितने लोग बहिष्कार कर रहे हैं? जा जा
अब ये हमारे चारों नगरों में कोई तो ये नहीं हो रहा, चारों को जो दिल में आया आज मतदान ही नहीं होगा ना वहाँ पे, अभी तक मतदान ज़्यादा हो रहा नहीं।
आ रहे नहीं।
वो कुछ लोग बहुत नाराज़ है, नाराज़ है होने की वजह से मतदान कर रहे नहीं।
बहिष्कार कायम है?
बहिष्कार चालू है, वो हम किसी को बोल रहे नहीं, मगर वो लोग
आपकी दखल लेने के लिए कोई इधर आया कि नहीं? कोई प्रशासन का कोई
नहीं, प्रशासन का कोई कोई आदमी आया नहीं, कोई दखल लेने को आया नहीं, कुछ नहीं।
पहुंचा नहीं क्या?
नहीं, कोई नहीं पहुंचा।
ठीक है।
आम्हाला इथल्या कुठल्याच सुविधा दिलेल्या नाहीत. आम्ही 93-94पासून इथे आज 40 वर्ष झालं, आम्हाला रोड नाही, नाल्या नाहीत. वारंवार आम्ही उपोषण केले, वारंवार पत्रव्यवहार केले. आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना सांगून आता थकून गेलो. त्यामुळे ते म्हणतात की तुम्हाला इकडे तुम्ही इनलिगल आहेत, तुम्ही जायकवाडीच्या जाग्यामध्ये आहेत. मग आम्ही जायकवाडीच्या जाग्यामध्ये आहेत तर आम्हाला टॉयलेटच्या, बाथरूमच्या सुविधा दिल्या, त्यानंतर नळ दिले, आमच्याकडून घरपट्टी वसूल केल्या जाते, लाईट बिल वसूल केलं जातं, नळपट्टी. मग हे सगळ्या गोष्ट लिगल आहेत, तर मग आम्ही अनलिगल कसे आहेत? जेव्हा ते आम्हाला लिगल करतील तेव्हा आम्ही त्यांना मतदान करू.
लोकशाहीने दिलेला एवढा मूलभूत अधिकार आहे, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हो, त्या गोष्टी महत्त्वाच्या, ते आम्हाला अधिकार आहे म्हणूनच मग त्यांच्यानी कोणी उभं राहिलेला उमेदवार, त्यांनी आम्हाला आतापर्यंत फक्त फक्त आश्वासनच दिलं, त्यापेक्षा काही दिलं नाही ना.
प्रशासनाला
यापुढेही आम्ही बहिष्कार टाकू आणि मतदान करणार नाही, ते आमचा अधिकार आहे.
निवेदन ज्या पद्धतीने दिलेत का आपण यापूर्वी असं बोललात?
हां, दिले, सगळं सांगितलं त्यांना, निवेदन दिले, मोर्चे काढले, उपोषण लावलं, रस्त्याचं आंदोलन केलं, सगळ्या प्रेमानंही सांगलं त्यांना. आम्ही रस्त्यावर पण आलो, पण त्यांना काय आमची भाषा कळना झाली, त्यामुळं आम्ही
तुम्ही सकाळपासून हे आंदोलन करताय, प्रशासनाकडून तुमची दखल घेण्यात आली का नाही?
नाही, असं फक्त
लोकप्रतिनिधी तुमची दखल घ्यायला आला होता का?
नाही नाही, आतापर्यंत कोणी आलं नाही. फक्त पोलीस प्रशासन आलं की रस्त्यावर येऊ नका, तुमच्यावर गुन्हे दाखल करू. आमच्याकडे आम्हाला तेच अपेक्षा होती त्यांच्याकडून, आमच्यावर गुन्हे दाखल व्हावं म्हणून.
पुढची काय आता म्हणजे काय काय करणार आता?
नाही, मतदान करणार नाहीत आम्ही, बहिष्कार टाकलेला आहे आम्ही. कोणी आलं तरी मतदान करायचं नाही आम्हाला, यापुढेही करणार नाहीत आम्ही कोणाला मतदान.
जोपर्यंत तुम्हाला सुविधा
सुविधा मिळत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
आम्ही अनेक वेळा प्रशासनाला जागृत करण्याचं काम अनेक निवेदनातून केलेले व शाहूनगर व असेल या प्रत्येक झोपडपट्टी भागातून असेल, आम्ही त्याला सत्य परिस्थिती दाखवण्याचं आम्ही काम इथं केलेले. बरेच वेळेस इथले प्रतिनिधी असतील, इथले किंवा प्रशासन असेल, त्याला आम्ही वेळोवेळी इथं काय घडतंय, इथली या लोकांना कोणती सुविधा आहे आणि किती दुःखात जगत आहेत आणि किती यांच्या भावना दुखीच्या आहेत, हे आज या मतदानावर बहिष्कार टाकण्यातून आपल्याला कळत असेल. आणि राहिला दुसरा विषय, आम्ही बहिष्कार का टाकला, तर प्रत्येक घरातून आज सगळ्या जणांचं म्हणणं आहे की या आपल्या दारात जर कोणी जर वारलं, कोणी एक्सपायर झालं, कोणाची डेथ झाली, तर इथल्या कुठल्याही घराण्यातल्याला ती डेड बॉडी त्याच्या घरासमोर ठेवता येत नाही. ऐन वेळेला येऊन बाहेर आणून रस्त्यावर आणून त्याची जी अंत्यविधीची आखरी वेळ असती ती करण्याची आम्हाला वेळ रस्त्यावर येते. म्हणजे त्यांच्या घरापासून 100 मीटरवर आणून ती बी अशी डेड बॉडी आणावं लागती, एखाद्या बेडशीटमध्ये गुंडाळून ती डेड बॉडी आणावं लागते, एखाद्या कुत्रं जनावर मेल्यासारखी परिस्थिती आहे. आणि यामुळे ह्या लोकांच्या भावना दुखलेल्या आहेत आणि यामुळं हे लोकांना बहिष्कार टाकण्याचा निश्चय केलेला आहे.